नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. sharedPawar राष्ट्रवादी काँग्रेस व पुणे येथील साधू वासवानी यांच्या संयुक्त विद्यमाने परंडा येथे 25 जुलै रोजी मोतीबिंदू नेत्र शिबिराचं आयोजन. पुणे येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व उपचार. माजी आमदार rahulmore यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन. आता बातमी विस्ताराने. माजी नगराध्यक्ष बाशाभाई शहा बर्फीवाले यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नामवंत जागतिक दर्जाचे मोतीबिंदू निवारण केंद्र साधू वासवानी मिशन संचलित डोळ्यांचे हॉस्पिटल कोरेगाव पार्क पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी परंडा येथे नेत्र शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या नेत्र शिबिराचं उद्घाटन माजी आमदार rahulmore यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत परंडा येथील आठवडा बाजारजवळ सरगम मंगल कार्यालय पुणे येथील नेत्ररोगतज्ञ डॉक्टरांमार्फत रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. या मोतीबिंदू शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन परंडा तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.